नाशिक स्पेशालिटी थालीपीठ, भाजणीचे थालीपीठ एक नंबर.
थालीपीठ. ओके, भाजणीची थालीपीठ काय प्राइस मध्ये? अच्छा, हे वीस रुपयाला आहे. आणि अच्छा, हे टिफिन बॅग शंभरला, ही दीडशेला, ठीक मध्ये
हे पण हे अडीचशेचे आहेत.
या अडीचशेला.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. काळा वाटाण्याचा सांबार आहे, मटनचा रस्सा आहे, आंबोळी, भाकरी.
हा, एका ह्याच्यामध्ये.
हा, एका याच्यामध्ये सेवन्टी रुपीज तुम्हाला पे करावे लागतील. जर नाही पिऊ शकले तर हंड्रेड रुपीज.
अच्छा, एकशे पंचवीस रुपयाला.
एकशे पंचवीसला आहे फोल्डिंगच्या बॅग.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय आम्ही गोराईकर महोत्सवला आणि हा चालू आहे महोत्सव बोरिवली वेस्टला गोराई दोनला चालू आहे. शेवटची तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वेळ आहे संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. गेट दाखवतो आणि हे बघा इकडे लहान पोर आहे.
आम्ही इथे आलोय महोत्सव बघायला आणि तुम्ही पण यावा. तुम्ही पैसा संडे.
अरे वा वा, छान छान छान, हा छान छान छान, चला
आता आम्ही पुढे बघायला.
हा चालेल.
चला,
हे बघा, या आता इकडे आपण सुरुवातीला बघतोय रांगोळी आहे, खूपच सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे एंट्रन्सला.
सगळ्यात आम्ही बघित आम्ही बघितली ही मोठ्या कलाकारने काढलेली आहे. मतलब आमच्या इकडे जे मंदिर आहे त्यांनी काढलेली आहे.
अरे वा, छान सुंदर. आणि हे बघा,
आणि इथे सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजचा स्टॅच्यू आहे आणि त्याच्यावरती हत्ती.
छत हे बघा खूप सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची अशी मूर्ती खूपच छान. आणि या साईडला हे बघा सुरुवात होते आणि इकडे आपण बाजूला बघू शकतो, हे बघा स्टेज आहे बाजूला, इकडे स्टेज आहे. आणि इकडे बघा रोजचा आहे ना काही ना काही ना खेळ चालू असतो. आज इकडे आहे ना होम मिनिस्टर आहे, हे बघू शकतो आपण, हे बघा.
इथे.
आणि त्या साईडला स्टॉल आहे. तर आता आपण स्टॉलला सुरुवात करूया. चला आता आपण जाऊया पहिल्या स्टॉलकडे. हा जो स्टॉल नंबर आहे ना एक आहे आणि इकडे आपल्याला नॉनव्हेज बघायला मिळतंय. आणि हे काय बनवतात ते ताई?
थालीपीठ, नाशिक स्पेशालिटी थालीपीठ, भाजणीचे थालीपीठ एक नंबर.
थालीपीठ. ओके, भाजणीची थालीपीठ काय प्राइस मध्ये?
प्राइस दोन पन्नास रुपयाला, पण हे खूप पौष्टिक आहे.
अच्छा, दोन पन्नास रुपयाला. हा,
याच्यामध्ये अ, कुळीत आहेत, मल्टीग्रेन आहे, नाचणी आहे जे थंडीमध्ये खूप योग्य आहे, बाजरी आहे त्याच्यात, अ, परत अ, हरभऱ्याची डाळ आहे, खूप अ, धणे आहेत.
अच्छा, ओके,
ए, हो, दही, चटणी पण आहे, पण आता तयार नाही आहे.
पन्नासला दोन. आणि याच्यावर काय मिळणार? दही, चटणी पण आहे. आणि हे काय चिकन आहे काय?
हो, चिकन आहे नाशिक पद्धतीचं.
चिकन कसे, चिकन कशी प्लेट आहे
अं,
का अजून प्राइसिंग केली नाहीये?
नाही केलं नाही.
किती? दोनशे रुपयाला ना? अच्छा, दोन भाकरी आणि चिकन.
मल्टीग्रेन भाकरी, ज्वारी आहे, बाजरी आहे.
ओके, अजून काय मिळतं इकडे फूड मध्ये? चिकन आणि थालीपीठ. आज नॉनव्हेज आहे. अच्छा, उद्या वेगळा मेनू असेल. ओके, चालेल चालेल चालेल. स्टॉल नंबर एक आहे ना आपला? Okay, thank you. हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे हा दोन आहे. आणि इकडे आपण बघू शकतो ज्वेलरी आहे. बघा, हे ज्वेलरीचं आहे. हे काय ताई, कडे आहेत काय? कितीला आहे ते? पन्नास रुपयाला आहे. रेड आहे. अच्छा, एवढी डिझाईन आहेत काय? आणि इयरिंग्स कितीला आहेत? अच्छा, दीडशे वाले आहेत काय?
हे वीस रुपयाला आहेत. अच्छा, हे वीस रुपयाला आहे. आणि हे हे पन्नास रुपयाला. अय, हे पण सुंदर आहे. हे कितीला आहे? हे पण पन्नास. छान. चला, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर दोन. Thank you. हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे हा तीन आहे. आणि इकडे आपण बघू शकतो बघा, यांच्याकडे बॅग आहेत सुंदर सुंदर. स्टार्टिंग प्राइस आपण बघूया. ही कितीला आहे?
हे एकशे वीसला.
एकशे वीस रुपयाला. हे हँडमेड आहेत ना?
हो, ह्या शंभरला.
ही शंभरला आहे.
ह्या टिफिन बॅग आहेत हंड्रेडला.
छान. अच्छा, हे टिफिन बॅग शंभरला.
नंतर ह्या पर्स आहेत सिल्क मशरू अजरक प्रिंटच्या दोनशे रुपयाला.
हा हा, ही दोनशे रुपयाला आहे काय? दोनशे रुपयाला. ही कितीला आहे?
ही प एकशे पन्नास.
ही दीडशेला. छान. आणि या
ह्या शंभरला.
शंभरला.
इथे ही असंच पाऊच आहे हे मोठं, तुम्हाला ट्रॅव्हल करताना वगैरे काय ठेवायचं असेल तर हे दोन ही अडीचशेला.
हा कितीला आहे? अडीचशे रुपयाला. हे देवीचे आहेत ना साडी?
देवीची साडी तीनशेची आहे.
तीनशे रुपयाला.
ह्या ह्या any four four hundred rupees.
पोटली पोटली
ही पोटली आहे ती एकशे वीसला आहे.
एकशे वीस रुपयाला. आणि हे कितीला आहेत हे पाऊच?
हे चा forty rupees each, minimum six piece.
अच्छा, चाळीस रुपयाला पर पीस आहे, पण मिनिमम सहा पीस घ्यायला लागतील.
हो.
अच्छा,
हे हळदी कुंकू प्लॅटर हंड्रेडचं आहे.
हे शंभर रुपयाला आहेत काय? हळदी कुंकू प्लॅटर. आणि हे हँडमेड ज्वेलरी आहेत ना या? या कितीला आहे ज्वेलरी?
हे डिफरंट डिफरंट रेंजमध्ये आहे, वन फिफ्टी पासून सुरू होत आहेत.
स्टार्टिंग काय प्राइस आहे? दीडशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हे कितीला आहेत?
ह्या ज्या छोट्या बँगल्स आहेत त्या any four for four hundred hundred rupees.
शंभर रुपयाला किती?
चार.
चार.
हो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. चला, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे दोस्ती. आणि इकडे काय आहे? अच्छा, पोटॅटोच आहे. काय लिहिलंय? Free free five any twister.
One twister वगैरे वन मोजितो.
अच्छा, एका ट्विस्टर वरती मोहितो फ्री आहे. आणि ते काय प्राइस ऐंशी रुपये त्याची.
ट्विस्टरचे आहे.
अजून काय दादा आपल्याकडे आपल्या मेनू? हे काय इथं मोहितो आहे ना या?
हे मोहितो
अच्छा, कसं आहे ग्लास? तेच ऐंशी रुपयाला.
ॲक्च्युली आम्ही फ्री ठेवलेला आहे. हा, आणि आमची बबल टी पण ठेवलेली आहे.
अच्छा
बबल टी, बोबा टी आहे.
अच्छा, कॉम्बो टॉवर्स.
ओरिओ आणि किटकॅट गोल्ड.
हे बघा, ह्यांचा मेनू चार्ट आहे.
आणि त्याबरोबर खालचा बबल टीचा मेनू कार्ड घ्या, कारण हा नवीन आयटम आहे जो गोराई सध्या आलेला नाही.
अच्छा, bubble tea.
Yes, bubble tea.
ठीक आहे, चालेल. हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे सहा. आणि इकडे काय आहे? अच्छा, लहान मुलांचे गेम आहेत इकडे.
जागा नाही परी आपल्याकडे.
सगळे लहान मुलांचे गेम आहेत ना इकडे.
आपण अ, इकडे पण आला होतात मला.
हो हो हो. कसे आहे ते?
अ, हे टॉईज आहेत, वॉशेबल, ड्युरेबल आणि कलर नाही जाणार आणि तान्ह्या बाळांनी जरी चावलं ना तरी त्याला काही नाही होणार ना त्या खेळणारा काही नाही.
हा, कितीला आहे?
हे सेवन हंड्रेडचं आहे.
सातशे रुपयाला.
हा, सातशे. पण त्याच्यात वेगवेगळे, हो हो, फटाके दिसतात. हो रे, खरंच की मेरे पास इसमें ना बहुत हे सगळे ब्रेन डेव्हलपमेंटचे गेम्स आहेत.
गेम्स आहेत काय?
हा, आता हे साधं मुलाला ड्रॉइंग शिकवायचं आहे, त्याच्याला त्याला जर इंटरेस्ट निर्माण करायचा आहे, त्याच्यात स्टेन्सिल्स दिलेले आहेत. आपण जर रेग्युलरली करवलं ना, मुलांनी केलं ते, तर अगदी रेष काही दिवसातच सरळ यायला लागेल.
हा,
इतकं त्याचं स्किल डेव्हलपमेंट आहे ऍक्च्युली.
काय प्राइस मध्ये आहे?
हे थ्री फॉर्टी नाईनचं आहे.
अच्छा, साडेतीनशे रुपये.
हा, तीन व्हेरियंट्स आहेत त्याच्यात. आत्ताच एक वाईल्ड ॲनिमल्सवाला गेलं, ते मी रेप्लेनिश करते आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा आत्ता होता ना.
अच्छा, ठीक आहे, चालेल. स्टॉल नंबर किती आहे तुमचा? सहा. हा बघा, हा स्टॉल नंबर सात. नमस्कार, आपल्याकडे काय गाऊन आहेत ना?
नमस्ते. गाऊन आहेत.
काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
इथे दोनशे पासून आहे.
अच्छा, हे दोनशे वाले आहेत काय?
दोनशे, हा, अडीचशे, तीनशे, चारशे.
फुल साईज आहे ही?
हा, कॉटन.
फुल साईज आहे.
हा,
आणि हे कितीला बाटिकमध्ये?
हे पण हे अडीचशेचे आहेत.
हे अडीचशेला.
हे तीनशे, हे चारशेचे आहेत.
आणि हे हे तीनशे, हे चारशे वाले आहेत.
कॉटनच आहेत सगळं बाटिकमध्ये.
सगळे कॉटन आहेत ना?
हम्म.
आणि हे
हे पण आहे, ते आ- सव्वा दोनशेचे पण आहेत. हे शॉर्ट आहेत.
हे थ्री फोर्थ असतील ना?
हा, हे शॉर्ट आहेत.
किती? सव्वा दोनशे रुपयाला.
सव्वा दोनशे. हे रुमाल आहेत.
रुमाल आहेत ना?
हो, हे पण आहेत छोटे रुमाल, गाऊन हे आहेत, दुपट्टे आहेत.
अच्छा, दुपट्टे कशी आहे? काय प्राइस आहे?
दुपट्टे तीनशे पासून, अडीचशे तीनशे पासून स्टार्ट आहेत.
अच्छा, अडीचशे तीनशे रुपयापासून दुपट्टे आहेत. ठीक आहे. स्टॉल नंबर तुमचा सात.
सात नंबर.
चालेल. हा बघा, हा एक स्टॉल आहे. इथं पण काय पोटॅटोच आहे ना दादा? आणि काय मोमोज आहेत? हा मेनू आहे काय? हा बघा, हा मेनू आहे. चिकन व्हेज दोन्ही आहे काय? आणि हा नऊ नंबर स्टॉल आहे.
हा वन फिफ्टीचं पाव किलो पॅकेट आहे.
कशी आहे ताई भाजणी चकली आहे?
वन फिफ्टीचं पाव किलो, पाव किलो.
पाव आहे ना? दीडशे रुपयाला. आणि हे काय अं, अच्छा, मेथीचे लाडू आहे.
हे मे- मेथी लाडू आहेत.
कसं आहे?
टू फिफ्टी आहे.
अडीचशे रुपयाला पाव.
अडीचशे. हो. हे प्रोटीन आहे.
हे प्रोटीनचे आहेत. अच्छा, हे एकशे ऐंशी रुपयाला आहे. यामध्ये आपण दुसरी बघू शकतोय, हे नाचणीचे आहेत.
हे नाचणी आहेत. नाचणीचे आहेत.
हे कसले?
हे नाचणीचे.
हे पण नाचणीचेच आहेत.
हे शंकरपाळे.
हे शंकरपाळ्या गोड आहेत ना?
हो हो गोड.
कितीला आहे ते?
हे वन फिफ्टी आहेत. वन फिफ्टी.
दीडशे रुपयाला पाव किलो. आणि अर्धा किलो पण आहेत काय?
अर्धा किलोचे पण.
हा, तीनशे रुपयाला हाफ के जी. चालेल.
हा बघा, हा स्टॉल नंबर दहा आणि यांच्याकडे काय आहे? अच्छा, नमस्कार. हॅलो, काय शॉर्ट कुर्ता आहेत का आपल्याकडे?
शॉर्ट कुर्तीज आहेत आणि long kurti, short kurti, long kurtis आणि वेस्टर्न वेअर.
शॉर्ट कुर्ती काय प्राइस मध्ये?
Short kurtis two forty nine आहे, अडीचशे.
किती? अडीचशे रुपयाला शॉर्ट कुर्ती. साईज कसं आहे?
साईज ऑल साईज म्हणजे M M M to triple X L पर्यंत.
सगळ्या साईज आहे ट्रिपल एक्सेल पर्यंत. आणि लॉंग कुर्तीमध्ये कशी आहे?
लॉंग कुर्तीजमध्ये सध्या छोटी छोटी साईजच आहे, एक्सेल पर्यंत.
हे काय टू पीस आहे का? हा हा कितीला आहे?
येस, हे पण अडीचशे वालेच आहेत.
अडीचशेच आहे काय?
Long kurtis to fifty.
अच्छा, अडीचशे रुपयाला आहे का लॉंग कुर्ती?
दुपट्टे के साथ है.
हा कितीला आहे सेट?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
साईज डबल एक्सेल मिल जाएगा.
चालेल.
कलर आहेत का आणखी? फक्त कुर्ता कुठले आहेत? फक्त कुर्ती
फक्त कुर्ती, शॉर्ट कुर्तीज आहेत.
नाही, लॉंग कुर्ती
लॉंग कुर्तीज कुर्तीजमध्ये हे आहेत सर्व.
आणि हा ज्वेलरीचा आहे बघा.
ही लहान आहे त्याच्यापेक्षा.
काय प्राइस मध्ये आहे?
दोनशे.
हे दोनशे वाले आहेत हे?
सर्व.
अच्छा, दोनशे.
हीच द्या, ही हीच द्या, ही नको, ही एकदम छोटी आहे.
आणि इयरिंग्सची काय प्राइस आहे? पन्नास रुपये. हा ज्वेलरीचा आहे. इकडे आहे बघा, हा पापडचा स्टॉल आहे. कसं आहे दादा हे पापड?
साठला एक आहे, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन.
हां, वेगवेगळ्या प्रकार आहेत सर्व.
अच्छा, सगळे वेगवेगळे आहेत ना?
पंजाबी तडका आहे, जिरा पापड आहे, पालक पापड आहे, रेड चिली पापड आहे, साबुदाणा पापड आहे, बटाटा मका मिक्स आहे, नाचणी आहे, कलर साबुदाणा आहे, मक्याचा पापड आहे, ऑनियन रिंग्स आहेत, पेरी पेरी मसाला, नाचणीचा पापड आहे स्पेशल, ना नाचोज आहेत, लसूण पापड आहे, मल्टीग्रेन आहे.
ओके, सेम प्राइस, साठला एक, शंभरला दोन.
हो, सेम प्राईस, साठला एक, शंभरला दोन, काही पण घ्या.
चालेल. स्टॉल नंबर अकरा.
हो.
हे बघा, या संपूर्ण आपण बघू शकतो पट्ट्यामध्ये टोटल बत्तीस ते तेहतीस स्टॉल आहेत. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा बालनगरी आहे. आणि हा जो स्टॉल आहे तेरा नंबर आहे. आणि इकडे काय आपल्या स्टॉलवरती काय भेटत? काय आपल्या स्टॉलवरती?
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. काळा वाटाण्याचा सांबार आहे, मटनचा रस्सा आहे, आंबोळी, भाकरी आणि सोलकढी आहे.
सोलकढी, व्हेज नॉनव्हेज दोन्ही काय प्राइस मध्ये असतं?
अ, मटन आहे तीनशे रुपये प्लेट आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे एकशे ऐंशी रुपये.
ते प्लेटमध्ये काय काय येतं?
प्लेटमध्ये दोन आंबोळ्या येणार, मटन रस्सा आणि सलाड.
अच्छा, ठीक आहे, चालेल. आणि व्हेजमध्ये
व्हेजमध्ये काळ्या वाटाण्याचा सांबार, आंबोळी किंवा भाकरी आणि अ, सलाड.
काय प्राइस मध्ये असतं ते?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चौदा. आणि इकडे काय बनते दादा?
मॉकटेल्स.
मॉकटेल्स. कसं आहे? काय ग्लास कितीला आहे?
मेनू कुठे आहे?
मेनू.
अच्छा अच्छा, चाळीस रुपये का स्टार्टिंग प्राइस?
हां, फिफ्टीचा पण आहे, चाळीसचा पण आहे.
चाळीस पन्नास दोनच प्राइस आहे.
हां.
Okay. Fresh lemon water, fresh lemon soda आहे, मोहितो आहे, जिरा सोडा, जलजिरा पण आहे, काला खट्टा आहे.
आणि आपल्याकडे चॅलेंज पण आहे.
काय बाबा challenge?
Volcano one sip down.
One shot down शंभर रुपयाला.
हां.
हे कोणते वेलकनो?
वॉल्कॅनो ग्लासमध्ये येणार, शॉर्ट ग्लासमध्ये बनेल.
हा.
पाईनएपल कुठचा फ्लेवर पाहिजे तो, काला खट्टा आहे, पाईनएपल आहे, किवी आहे, तो स्पायसी, ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये फ्लेवरमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा.
ज्या शॉर्ट ग्लासमध्ये बनेल, ह्याच्यामध्ये ड्रॉप करा.
ओके, हो, तो डीप करून तो तसा वन शॉट मध्ये.
हां, वन शॉटमध्ये.
अच्छा, त्याचे किती काय प्राइस आहे?
जर तो प्यायले, हां, जर तो पूर्ण प्यायले तुम्ही, हां, एका ह्याच्यामध्ये सेवन्टी रुपीज तुम्हाला पे करावे लागतील.
शंभर रुपये वन एका ह्याच्यामध्ये.
जर नाही पिऊ शकले तर हंड्रेड रुपीज, म्हणजे thirty percent discount.
अच्छा, म्हणजे तीस रुपये Discount. Okay, चल चांगलं आहे, छान, thank you.
Welcome.
हा टावर पण आहे काय?
हां.
चल चांगलं आहे. चला आता हे बघा, असं आपण बघत बघत जाऊया. आणि त्या साईडला आता इथं स्टॉल आहे, मला वाटतं हा स्टॉल पाणीपुरीचा आहे आणि काही स्टॉल रिकामी आहेत. हे बघा, हा पंधरा नंबरचा स्टॉल आहे आणि इकडे काय पाणीपुरी आहे काय?
दही पापडी चाट, दही वडा.
अच्छा, दही पापडी चाट. दही दाखव. अरे सुंदर, छान. कसे आहे, काय प्राइस आहे?
सिक्स्टी.
साठ रुपये. एकच म्हणजे दही पापडी चाटच मिळतं काय?
हाँ, सिक्स्टी फॉर एनी. दही पापड़ी चाट, दही समोसा चाट, दही वड़ा और दही कचौरी चाट.
प्राइस सेम आहे का?
हाँ, सबका प्राइस सेम है, सिक्सटी.
सेम साठ रुपये.
येस.
आता हे तू काय बनवतेस?
दही पापड़ी चाट.
अच्छा, हे दही पापडी चाट बनते.
हाँ.
हम्म, दही समोसा पण आहे, म्हणजे सगळे चाट्स आहे तिकडे. सेम प्राइस साठ रुपये. चल, thank you.
Thank
खाताना पण दाखवा.
<laughs> अच्छा,
मी खाते, आमचाच आहे आणि मीच खाते.
आज पहिला दिवस आहे ना. चालेल चालेल. हा स्टॉल नंबर आहे सोळा आणि यांच्याकडे आपण बघू शकतो रांगोळ्या आहेत यांच्याकडे. नमस्कार ताई. नमस्कार. हे बघा, हे रांगोळीचे साचे. कशी काय प्राइस मध्ये येते हे छोटे?
ती एकशे वीसला आहे छोटी साईज.
एकशे वीस रुपयाला.
मोठी साईज आहे दोनशे वीसला आहे आणि या दीडशेला आहे.
हे दोनशे वीस ला आहे. या दीडशेला आहे. आणि या बॅग
या बॅट एकशे पंचवीसला आहे.
एकशे पंचवीस रुपयाला.
फोल्डिंगच्या बॅट आहे बाई, एवढा साईज.
अच्छा
ही एक नव्वद रुपयाला आहे.
अच्छा, ही नव्वद रुपयाला आहे.
हम्म.
ही नव्वद, ही एकशे पंचवीस.
ठीक आहे. आता हळदी कुंकूसाठी वाहन पण देऊ शकतो आपण. आता हे छोटे पाऊच आहे.
हम्म. छोटे कितीला पाऊच आहे?
हे या पासष्ट रुपयाला आहे.
पासष्ट रुपये, सिक्स्टी फाय.
सिक्स्टी फाय. हे पंचावन्नला आहे.
ही वाले हे पंचावन्न वाले.
असं ही ट्रिपल चेन आहे.
हा, ही ट्रिपल चेन, ट्रिपल चेन वाले कितीला आहे?
ट्रिपल चेन एकशे पंधराला आहे.
एकशे पंधराला. बरेच व्हरायटी आहे.
हा, बॅट बरेच आहे. ही चेकबुक आहे.
अच्छा, हा चेकबुक आहे काय?
हे कसं आहे?
अरे सुंदर. चेकबुक बोला, I D बोला, कार्ड्स बोला, काही बोला, पासपोर्ट बोला.
इकडे लायसन्सचं पण ठेवू शकतो आपण, काही ठेवू शकतो.
कितीला आहे?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपयाला. चालेल.
नंतर बँकेचं कवर आहे.
अ, हे पण मस्त आहे.
ही अडीचशेला आहे, दोनशे.
अडीचशे रुपयाला. साडीचा कवर पण आहे काय?
तो साडीचं कवर आहे तीनशे चाळीसला.
कितीला आहे? तीनशे चाळीस रुपयाला आहे. हे काय मॅग्नेट आहे काय?
हो, फ्रीज आहे.
कितीला आहे?
हे तुम्ही ठेवू शकता आणि फ्रीज मॅग्नेट.
अच्छा, हे फ्रीज मॅग्नेट कितीला आहे?
हे सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला. चालेल, चला. स्टॉल नंबर सोळा ना. हा बघा, हा आहे आकार. नाही नाही, सॉरी, हा आकारच आहे मला वाटतंय. हे काय खरवस आहे?
हा,
हा गुळाचा आहे.
गुळाचा आहे आणि साखर.
कितीला आहे?
हा साठ रुपये शंभर.
साठ रुपये शंभर ग्राम. आणि साखरेचा पंचावन्न रुपयाला.
पंचावन्न.
आणि आपल्या स्टॉलवरती काय मिळतं अजून? कोंबडी वडे, वडे प्लेट पाच नग, सोलकढी. कसं प्लेट आहे ती?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. त्यात काय येणार दोनशे रुपयामध्ये?
पाच वडे आणि चिकन.
हा, अच्छा, चिकन आणि पाच कोंबडी वडे. हे बघा, हे कोंबडी वडे, त्यात काय चिकन आहे? दाखवा. हे बघा, चिकन आहे. अच्छा, चला, स्टॉल नंबर अठरा ना. Thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे एकोणीस. आणि इकडे कोकण मेवा आपल्याला बघायला मिळतो सगळे. हे बघा, लाल पोहे आहेत. कसं आहे दादा हे पोहे?
सत्तर रुपये अर्धा किलो, एकशे चाळीस रुपये किलो.
सत्तर रुपये अर्धा किलो. आणि कोकम कसं आहे?
कोकम नव्वद रुपये पाव किलो.
नव्वद रुपये पाव किलो. हा खाजा
भाज्या साठ रुपये.
साठ रुपये. आणि हे आं-, आंब्याचं कसं आहे?
ते दोनशे दहा.
दोनशे दहा रुपयाला ओरिजिनल ना.
ओरिजिनल गावचा आपला.
आणि मधाची बाटली पण आहे बघा, ओरिजिनल गावचं, सत्तर रुपयाला छोटी बॉटल आहे. आगळ पण आहे, गावठी आहे.
हा गावठी आहे.
कसं आहे आगळ?
तो ए- एकशे तीस आहे. दुसरा असा कॅनमध्ये शंभर आहे, एकशे ऐंशी आहे.
एकशे तीस. अच्छा, कॅनमध्ये तो शंभर आहे. आणि हे सगळे मसाले आहेत इकडे. लसूण खोबरे चटणी आहे, तिळकुट चटणी आहे, संडे मसाला, स्पेशल मालवणी मसाला, मच्छी मसाला, कुळीत पीठ पण आहे.
सत्तर रुपये अर्धा किलो. हा,
कुळीत पीठ कसं आहे दादा?
ऐंशी रुपये पाव किलो आहे. मीठ मसाला हळद टाकेल अर्धा किलो.
ऐंशी रुपये पाव किलो. हे मालवणी आहे बघा, मालवणी तयार मसाला एकशे पंच्याहत्तर रुपयाला.
हा, तीस रुपये. ही चाळीस रुपये शंभर ग्राम.
मला दोन वस्तू घ्यायची.
हे देऊ मग.
तिळकुट चटणी कशी आहे?
चाळीस रुपये पाव, शंभर ग्राम.
अच्छा, चाळीस रुपये शंभर ग्राम. स्टॉल नंबर हा एकोणीस आहे. हा बाजूला स्टॉल आहे, त्याच्या लोणच्याचा स्टॉल आहे. इकडे सगळे प्रकारचे लोणचे आहेत. आणि त्याच्याच बाजूला स्टॉल आहे, हा मुखवासचा स्टॉल आहे. इकडे बघा, हे मुखवास आहेत. आणि हा एक स्टॉल आहे बावीस नंबर. इथं काय आहे? अच्छा, अंडी.
हे काय दादा? कलेजी.
कलेजी.
कलेजी कसे आहे?
कलेजी बॉईल अंडे वी वीस रुपये अंडा पाव.
बॉईल अंडे कसे आहेत?
आणि हां, आणि कलेजी पाव चाळीस रुपये आणि चिकन सिक्स्टी फाय पन्नास रुपये.
अच्छा, वीस रुपये अंडा पाव. अच्छा, चिकन सिक्स्टी फाय दाखवा. होतात आहे काय ते?
तेच होत आहेत हो.
कितीला आहेत?
हे पन्नास रुपये प्लेट.
पन्नास रुपयाला प्लेट आहे. आणि कलेजी पाव कितीला बोललास तू?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला.
हे लावलं बघा खाली.
हा, तीनच आहे काय?
हा, आता आयटम तीनच ठेवले.
तीनच आहेत ना, चालेल. हे बघ, इकडे गर्दी, इथं काहीतरी एक वेगळं बघायला भेटेल आपल्याला. कशी ताई आहे?
हे वन वन एटीला
एकशे ऐंशी. आणि हा अडीचशे रुपये.
हे टू फिफ्टीला आहे.
आणि हे कसे आहेत?
हे सर्व वन ट्वेंटी.
एकशे वीस रुपयाला. हे बघा, हे एकशे वीस रुपयाला आहे. हे पण एकशे वीस रुपये. हे बघा, हे पण एकशे वीस रुपयाला आहे.
छोटे में चाहिए ये देखो, प्रॉपर मैच.
हे एकशे वीस रुपयाला आहे. आणि या साईडला काय कडे आहेत काय?
पिंक कलर है इसमें भी.
एक मिनिट हा जरा. अं, कसं आहे काय ताई प्राइस आहे याची?
वन ट्वेंटी कुठलेही.
कुठलेही एकशे वीस रुपयाला. अच्छा, सुंदर, एकशे वीस रुपयाला. हे बघा, हे दोन एकशे वीस. हे बघा, हे दोन दोनचे आहेत ना हे?
हो हो, दोन दोन साईज.
हम्म. एक एक तुम्हाला दाखवतो, पॅटर्न दाखवतोय. एकशे वीस रुपयाला आहे बघा, सुंदर आहेत. कोणतेही घ्या यातले एकशे वीस रुपयाला आहे बघा. लहान मुलींचेच पण आहे काय?
हो हो, फिफ्टी रुपीजला लहान मुलांना.
अच्छा, लहान मुलींचे पन्नास रुपयाला. हे चार कितीला असतील हे?
हंड्रेड रुपीजला.
हे पण शंभर रुपयाला. आणि हे बाकी एकशे वीस ना?
नहीं, कौन सा दूँ?
अच्छा, हे शंभर रुपयाला चार.
मैडम ऐसा पैकेट दो ना, पैकेट वैसा वाला नहीं है.
सुंदर, छान. स्टॉल नंबर काय आपला? तेवीस.
हाँ.
हा बघा, हा चोवीस. इथं काय आहे? इथं पण रेडीमेड रांगोळी आहेत ना? हे रांगोळी आहेत ना?
रांगोळ्या आहेत.
साचे आहेत का तिचे?
हो, हे स्टेन्सिल्स आहेत.
एम डी एफचे आहेत ना हे?
एम डी एफचे आहेत हो.
काय प्राइस मध्ये आहे?
हे ऐंशीला एक, दीडशेला दोन, कुठलाही घ्या.
अच्छा, ऐंशीला एक, दीडशेला दोन. आणि हे वाले?
या तीसला एक, शंभरला कुठलाही चार.
अच्छा,
हे आपल्याकडे फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
हे कितीला आहे?
हे दीडशेचं आहे. एम डी एफमध्येच आहेत सगळे.
दीडशे.
वदनी कवळ घेता आहे, वदनी कवळ घेता.
हे कितीला आहे?
हे साडेतीनशेचं आहे.
साडेतीनशे.
हे आपल्याकडे मराठी कॅलेंडरमध्ये आहे, फोटो प्रिंट आहे थ्री डीमध्ये.
शंभरला आहेत ते?
हो, हे थ्री डीमध्ये आहे, साडेतीनशेचं आहे.
हे साडेतीनशे रुपयाला.
हो, आपल्याकडे टेबल फ्रेम्स पण आहे सरस्वतीमध्ये.
सुंदर. कितीला आहे?
हे साडेआठशेचं आहे.
साडेआठशे.
चालेल. या कशात रांगो या?
ह्या दीडशेला एक आहे.
दीडशेला एक आहे ना? चालेल. हा बघा.
अक्षय ना तुम्ही?
हो.
मी तुमचे फॉलोअर आहे.
अच्छा.
मी बघत असते व्हिडिओ.
हा,
हो हो, इन्स्टा फेसबुक दोन्हीला फॉलो करते.
काय बोलतात?
हो, मी मगाशी ऍक्च्युली बघितलं, but I was sure, कारण आपण समोरासमोर गेस फर्स्ट टाइम भेटतोय, त्यामुळे अं, पटकन I was sure की अक्षयच आहात, पण आता आल्यावर I was sure Akshay.
अरे वा. बरोबर. चालेल, thank you.
काही नाही.
हा बघा, हा जो स्टॉल नंबर आहे पंचवीस. आणि आपल्याकडे काय मिळतात आहे? कुर्ती.
माझ्याकडे कुर्ती आहे, कुर्ती सेट आहे.
कुर्ती सेट पण आहे, कुर्ती पण आहे.
हा कुर्ती पण आहे.
सिंगल कुर्ती कशी आहे मग?
कुर्ती हा आहे थ्री हंड्रेडमध्ये आहे.
तीनशे रुपयाला.
हा तीनशेला. हा शॉर्ट आहे, प्युअर चिकनमध्ये आहे.
हा.
हा फोर हंड्रेडची आहे.
चारशे रुपयाला चिकन मध्ये.
चारशेची आहे. हा प्युअर कॉटन लखनवी आहे.
अच्छा, pure cotton Lucknowi.
Pure cotton three fifty.
साडेतीनशे रुपयाला.
हा साडेतीनशेमध्ये. हा सगळी इकडे वेगळी वेगळी आहे, सगळी थ्री हंड्रेडमध्ये आहे.
अच्छा, हे तीनशे वाले आहेत काय?
हा हा. आणि हा अख्खा सेट साईज आहे फोर एक्सेल पर्यंत आहे.
साईज काय आपल्याकडे? ही दाखवा, ही पण छान आहे. हा काय पॅन्ट आहे?
पेंट आहे आणि ह्याच्यावरती कुर्ती सेट आहे.
कितीला आहे? अच्छा, हा सेट आहे टू पीस.
सेट आहे फाय हंड्रेड पाचशे रुपये.
हे कितीला आहे? पाचशे रुपयाला. अच्छा, हा सेट
तो पण पाच साडेपाचशे रुपये आहे.
हा साडेपाचशे रुपयाला.
हा हा एक हो पूर्ण.
हा त- पूर्ण सेट आहे वाटतं, तीनचा आहे ना?
हा हा पण पूर्ण सेट आहे.
हा पण पूर्ण सेट आहे. हा जरा कुर्ती ओपन करून दाखवा मला. छान आहे. कितीला आहे ही?
हा एट हंड्रेड.
आठशे रुपयाला. तेव्हा पॅन्टचा कपडा चांगला आहे.
हा साईज एक्सेल आहे आणि घेर जास्त आहे. आणि हा दुपट्टा
हा दुपट्टा आठशे रुपयाला ना?
आठशे रुपये.
चांगलं आहे मटेरियल. हा बघा, हा पण मस्त आहे. हा
तो पण थ्री फिफ्टी आहे. हा सगळी हा चार चारशे.
साडेतीनशे.
हा पूर्ण सेट आहे, रेडमध्ये आहे आणि तो सेट आहे.
रेड मध्ये कितीला आहे तो?
ते फाय हंड्रेड.
पाचशे रुपयाला आहे.
आणि त्याच्या बाजूमध्ये ते सगळे थ्री हंड्रेडमध्ये आहे.
अच्छा, ते तीनशे वाले सगळे सिंगल कुर्ती आहेत ना ते?
ते हा ते सिंगल कुर्ती पूर्ण.
चालेल. स्टॉल नंबर पंचवीस. हा हा स्टॉल नंबर आहे सव्वीस. अच्छा, कुठे गेले? नाही आहेत काय? हे काय अलिपाक दहा रुपयाला एक आहे. खोबरवडी आहे दहा रुपयाला आहे. हे काय आहे? बेसन लाडू वीस रुपयाला एक आहे. आणि हे काय आहे? केक आहेत ना? हे कितीला आहे? दहा रुपयाला पर पीस आहे. पुरणपोळी कशी आहे?
पुरणपोळी शंभरला पॅकेट आहे, चार पीस आहे.
शंभरला चार पीस.
दाना.
आणि
एक्सक्यूज मी, मोदक दाल.
मोमोजचे कसे? हा मोमोज, मोमोज कसे आहे? मोमोज कसे आहे? कितीला आहे?
मग त्यांना तुम्हीच द्या, तुम्ही घ्या नंतर.
हा एकशे तीस.
Veg steam and one sixty fried chicken.
हा अच्छा, एकशे साठ रुपयाला चिकन, एकशे तीस रुपयाला व्हेज. ठीक.
फ्राईड.
पुरणपोळी फ्राय. हा बघा, आपण एक पण आदर्श मसाले आहे. हे बघा. आणि हे आहे कुल्फी. आणि हा जो आहे बघा, आपण इकडे पापडचाच आहे.
कसे ते पापडचे पॅकेट?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. आणि इकडे आहे स्वीटचं, हे बघा, हे स्वीटचं आहे. आणि या साईडला आहे बघा, हे लहान मुलींचे कानटोपी आहे. कसे आहे दादा कानटोपी? हा
एकशे वीस रुपये.
एकशे
एकशे पण लावले
कितीला आहे त्या?
पण एकशे वीस
एकशे वीस रुपयाला. अच्छा, एकशे वीस रुपयाला आहे कानटोपी.
इकडे पण तुम्ही आले माहिती का?
हो हो, माहिती आहे, कांदिवली.
कांदिवलीला.
हो हो, एकशे वीस वाले आहेत. आणि या साईडला आहे बघा मॅचेस चालू आहे आणि मॅचेस आहे इकडे बघा. त्या साईडला पण मॅचेस आहे. इकडे बालनगरी आहे. बालनगरीमध्ये दोन तीनच आहेत, म्हणजे एक जम्पिंगचं आहे, आ, छोटा पाळणा आहे, असं दोन तीनच आहे. इकडे मॅच आहे, व्हॉलीबॉल चालू आहे. साईडला तिकडे क्रिकेटच्या मॅच चालू आहेत. त्या साईडला स्टेज आहे आणि मध्ये असं आपण बघू शकतो, मध्ये असा ग्राउंड आहे फिरायला, एक असा ग्राउंड आहे, आपण फिरू शकतो. आणि असे साईडने आहेत ना, असे सगळे असे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, असे पूर्ण साईडने आहेत ना सगळे स्टॉल लागलेले आहेत. आणि आता आपण पूर्ण व्हिडिओ केलेला आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.